नाही. हे झाडं घेऊन फिरतात का? पर्यावरण शुद्ध राहिलं पाहिजे, तुम्हाला ऑक्सिजन चांगला मिळाला पाहिजे. आणि अशा वेळेला धूर फेकणारे कारखाने इकडे जवळपास ठेवायचे नाही. कुस्तीसाठी हा येवला प्रसिद्ध आहे. आपण पैलवान भाऊलाल लोणारी क्रीडा संकुलावर शेड आणि मॅच दिली. शिंपी समाजाला व्यायामशाळा बांधकामासाठी निधी दिला. येवल्यातील सर्व तालीम संघ आणि व्यायामशाळांना जे पाहिजे ते साहित्य उपलब्ध करून दिलं जाईल. कुस्ती प्रशिक्षण अकॅडमी निर्माण केली जाईल. आपण तात्या टोपेंचा बाहेर पुतळा मोठा निर्माण केला. अठराशे सत्तावन्नचे सेनापती, त्या लढ्याचे तात्या टोपे, त्यांचा आणखीन एक स्मारक करतो, ते पूर्ण करतो. वीर एकलव्य यांच्यासाठी एक कोटी सदतीस लाख मंजूर झालेले आहेत, त्यांचा पुतळा आणि सुशोभीकरण करतो आहोत. अण्णासाहेब लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांच्या पुतणे, त्यांच्या नातवाने, त्यांचा नातू इथे आला आणि त्यांनी भूमिपूजन केलं, त्यांचा पुतळा पण बसवणार. महात्मा फुले नाट्यगृह साडेसहा कोटी रुपये मंजूर केलं, ते आता परत नवीन करतो आहोत. येवल्याच्या रेल्वे स्थानक अमृत भारत योजनेत समावेश केला, त्याचं पूर्ण रिनोव्हेशन करतो आहोत. अनेक गाड्या ज्या आहेत रेल्वेच्या आपल्याकडे थांबा नाही, त्या ठिकाणी थांबा देण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. हे असे अनेक कामं आपल्याला करायचे आहेत. मगाशी पाण्याचं सांगितलं, मांजरपाड्याचं अनेक लोक बोलतात, धरण कुठे आहे, धरण कुठे आहे? अरे काय धरण कुठे आहे? तुम्ही गेलात का तिकडे कधी बघायला? आज दहा वर्ष छगन भुजबळ तिथे उन्हात तानात पावसात जातो आहे, तर तुम्ही कधी गेलात का रे? जनार्दन पाटलांनी जे आहे आमदार असताना एक कालवा केला आणि तो पण रोजगार हमी योजनेतून, पुणेगाव धरणातून ओव्हरफ्लो पाणी येईल, पुढे काही झालं नाही, तो कालवा पण कुजून गेला. काही नेते म्हणायचे सकाळच्या कामाला तो उपयोगाचा आहे, पाणी काय येणार नाही. जहा चाह है वहा राह भी है. इच्छा असेल तर मार्ग दिसतो. अजून असं काहीतरी करायचं.
मग काय करायचं, पाणी कुठून आणायचं? विचारा ना, कुठून पाणी आणायचं? धरचं नाही. आठवण तलाव जे आहेत ना आपलं सावरगाव, अमुक तू मेळाचा बंधारे, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष पाणी प्रमाणपत्र आणि त्या फॉरेस्टचं जे आहे आपल्याला परमिशन काढण्यात गेलं आणि सगळ्यांचं काम आत्ताशी सुरू झालं. पण मग पाणी कुठून देणार या कालव्याला? पुणे गावला जोपर्यंत पाणी जास्त टाकत नाही तोपर्यंत पाणी येणार कुठून? पाणी तर येणार आपल्याच ठिकाणून. पण आता हे अग्रीमेंट झालं आणि मग मी आम्ही झेरवाळ्याने आम्ही तिकडे गेलो, पार देवसारे वगैरे पार गुजरात बॉर्डरच्या. भारताचा कायदा असा आहे की ज्याच्या जमिनीवर पाणी पडेल पावसाचं ते पाणी त्या राज्याचं झालं. डोंगराची रांग मध्ये आहे आणि पाच दहा किलोमीटरचा प्रदेश महाराष्ट्राचा आपला तिकडे आहे. तीन चार हजार मिलीमीटर पाऊस पडतो आणि ते सगळं पाणी गुजरातला तरी जातं आणि बरंचसं पाणी जे आहे समुद्रात वाहून जातं. मी म्हटलं तर हे पाणी नवीन पाणी आहे, याचा आणि कॉन्ट्रॅक्टचा काही संबंध नाही. कोणी आपल्याला बोलू शकत नाही की तुमचं पाणी आम्ही अडवलं, आम्ही नवीन पाणी जे आहे निर्माण करतो आहोत. तसं तर मी आज गेली दहा वर्ष जे आहे याचा आग्रह धरला. पवार साहेबांकडे सुद्धा सरकार असताना आग्रह धरला, साहेब एक लाख कोटी रुपये खर्च करा, तिथे पंचावन्न टीएमसी पाणी ते आहे, जळगावला नव्याण्णव टीएमसी पाणी तापीचं आहे, हे सगळं पाणी आणा, हा तर जिल्हा समृद्ध होईल, अख्खा मराठवाडा पाणी प्रश्न मिटून जाईल. पण कोणी काही लक्ष दिलं नाही. मग मी स्वतःच ठरवलं की ठीक आहे, आपण आपल्या एवढ्यापुरतं काम करूया. आणि एक दोन नाही तेरा असे मोठमोठे बंधारे बांधले, चार चार पाच पाच माळे उंचीचे तेरा. ही नदी बांध बंधारा, तो ओहळ बांध बंधारा, आणि हे पाणी अडवलं, काय सगळं पाणी घेतलं. आणि ते पाणी घेतल्यानंतर त्याला रस्ता पाहिजे. मग रस्ता डोंगराने अडवला, तो बारा किलोमीटरचा रस्ता बोगदा तयार केला. दोन ट्रक जातील एका वेळेला एवढा मोठा बोगदा तयार केला. हळूहळू प्लास्टिक करायला गेलो, आदिवासी बांधवांच्या घरांना तडे पडायला लागले. हळू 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 कातरणी आणि बाळापूर तालुका आहे, त्याच्या पुढे दिंडोरी तालुका, तिकडंच पाणी संपायला लागलं. अरे म्हटलं पाणी कुठे गेलं? लोक म्हणायला मग सांगायला लागले, साहेब हा कालवा फुटतोय, कारण मातीचा कालवा आहे, लोकांच्या शेती उपळल्या.
की शेती शेतकरी म्हणतात बंद बंद बंद, पाणी बंद करा, पाणी बंद करावं लागतं. आणि मग काय करायचं आता, पाणी कसं येणार? मी एका वर्षात दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये घेतले, एकशे साठ किलोमीटर पाणी पळत पळत आला ताबडतोब, आणि तिथे आपण कार्यक्रम केला. माझ्यापेक्षा वयस्कर सुद्धा माणसं जेव्हा आली कार्यक्रम झाल्यानंतर मला कळे ना, मला परत जबरदस्तीने बसवलं खुर्चीत, बसा बसा इथं. म्हटलं आता मला जाऊ द्या आता, नाही बसा. ते मोठी पितळी आणली, घागर आणली आणि हुशार माझे पाय जबरदस्तीने धरले, पाय धुवायला लागले. माझं स्वप्न एक दोन पिकं घ्यायला लागले. कांद्याचं जे आहे त्यावेळेला जो गडबड झाली होती, स्वतः मोदी साहेबांनी विचार, भुजबळ जी क्या करना चाहिए, मतलब कुछ नहीं करना चाहिए, ये जो एक्सपोर्ट का जो है ना उसके ऊपर जो बंधन डाला है उसको उठा दो, खत्म, आपका और कुछ करना नहीं है. उसके ऊपर जो टैक्स ये निर्यात मूल्य अमका तमका हटवा. त्याने हटवला चार महिन्यापूर्वी. कांदा एक्सपोर्ट सुरू झाला. आज कांद्याचा भाव सहा हजार रुपये, सहा हजार रुपये क्विंटल, खर्च बाराशे रुपये, तेराशे रुपये जास्तीत जास्त. एका एकरामध्ये शंभर दीडशे क्विंटल त्याच्यापेक्षा जास्त कांदा आहे. गरीब शेतकरी पण आज तो लक्षाधीश होतो आहे ह्या केवळ कांद्याच्या प्रश्नावर. आणि पाणी मिळालं, एक्सपोर्ट चालू झालं. आणखीन काय पाहिजे आहे आपल्याला? पाणी मिळालं. हे सगळे शेतकरी, तुम्ही किती जातपातीचा प्रचार करा, पण हे बांधव जे आहेत, हे दिलेलं पाणी त्यांच्या डोळ्यातले अश्रू आज सुद्धा त्यांना आठवतील आणि छगन भुजबळच्या घड्याळावरच त्यांचा जो आहे बटन दाबलं जाईल. मला त्याची काळजी नाही. आपण शंभर टक्के निवडून येणार. हे सगळं काम आपण पुढे केलं. शासकीय तांत्रिक विद्यालय बांधलं, आदिवासी मुलांसाठी शासकीय वसतिगृह बांधलं, दलित समाजासाठी शास वसतिगृह बांधलं. हे सगळं काम आपण केलं. आणि मंदिराचं काम किती केलं आपण? जगदंबा मंदिराचं जे आहे देवस्थानचं कोटमगाव, आपण पाहिलं पूर्वीची काय परिस्थिती. आता भक्त निवास, राहण्याची व्यवस्था, मंदिर मोठं झालं, आणखीन पंच्याहत्तर कोटी रुपयाचा परत आराखडा मंजूर झाला. हे सगळं काम, लाखो लोक तिथे येतात. शेजारी आपण ज्या शेजारच्या मतदारसंघामध्ये शनी महाराजांचं मंदिर नस्तनपूर पाहण्यासारखं काम झालेलं आहे. राजस्थानच्या लोकांनी येऊन काम केलं.
अनकुट्याचं शनी महाराज मंदिर त्याचंही काम झालं. स्वामी समर्थ मंदिर सावरगाव, विठ्ठल मंदिर कोटमगाव, नागेश्वर मंदिर अंदरसूल, काल भैरवनाथ मंदिर बोकटे, येवल्यातील लोकरोबा हनुमान मंदिर, लोणजाई माता मंदिर सुभाषनगर, श्री क्षेत्र खेडले झुंगे, सगळं जिथे जिथे लोक जातात ते ते पर्यटन असं मी समजतो. त्याला धार्मिक पर्यटन असं म्हणतात. तिथे जर लाखो लोक जात असतील तर आपण ते काम केलं पाहिजे, तिथली सोय आपण केली पाहिजे. आणि त्याप्रमाणे जे आहे पहिल्यांदाच पर्यटन मंत्री खातं माझ्याकडे आलं. ह्या दे राज्यातल्या आणि विशेषतः ऑफकोर्स नाशिक जिल्ह्यातल्या अनेक मंदिरांची जे आहे आपण काम केलं आणि यापुढे सुद्धा आपण ते काम करणार आहोत. काम करणं याच्यासाठी तर आपण आलो. आता परत प्रश्न निर्माण झाला, हे आमचे मोहन शेलार आहेत आणि ज्ञानेश्वर दराडे सगळे, वरून पाणी यायला लागलं, त्या तिकडं दिंडोरी चांदवड मध्ये सगळे गेट उघडले का पाण्याचा प्रवाह कमी, परत अरे बंद करा बंद करा बंद करा. याच्या पुढे हे पण बंद झालं पाहिजे का? मारामाऱ्या करायच्या नाही. मग आणखीन साडेसात टी एम सी पाणी आजूबाजूचं त्या मांजरपाडी धरणात टाकणार आणि त्या बोगद्यातून परत आणणार. पाहिजे तेवढे गेट उघडा, डोंगरगाव पर्यंत पाणी येणार आणि पुढे मराठवाड्यातील वैजापूर आणि गंगापूर पर्यंत पाणी नेणार. बाकीचं सुरू करतील करतील, मी तर आपलं काम करणार आहे. त्याच्यासाठी ताबडतोब उद्या होणार नाही, एक दोन वर्ष लाग, पण काम पूर्ण करणार. जेवढं पाणी पाहिजे तुम्ही तुम्ही घ्या. लोकांचं जे आम्ही सुद्धा बागायतदार होऊ कधीतरी. चाळीस वर्षाचं डोळ्यात साठवलेलं स्वप्न आपण पूर्ण करतो आहोत. आणि मग कोण मला जलनायक म्हणतोय, कोण काय म्हणतोय, ते सगळं ठीक आहे, ते सुद्धा लोकांना आवडत नाही. पण यापुढेही सगळे आपण काम करतो आहोत. आज आपण मला आशीर्वाद देत आहे. कामं आपले खूप. पीक विमा मला सांगा किती रुपये भरले आपण पीक विम्याचे? एक रुपया. आले किती आपल्या लेखिकाला? दोन लाख, पाच लाख, दहा लाख, एकशे शेहेचाळीस कोटी रुपये आपल्या तालुक्यात आले. एक एक रुपया तुम्ही दिला, बरोबर की नाही? शेतकऱ्यांचं वीज बिल माफ, अंबादासजी बनकर सत्तावीसशे रुपये वीज बिल महाराष्ट्र सरकारने भरले सत्तावीसशे रुपये, तुमच्याकडे शिल्लक शून्य.
बिल आलं की नाही शून्य बिल? याच्या पुढे सुद्धा वीज बिल माफ राहणार आहे. एवढंच नाही, सोलर पंप तुम्हाला फ्री देणार. आणि एवढंच नाही, तुम्हाला खात्रीनं सांगतो, महायुतीचं सरकार येणार, तुमच्या सगळ्याच्या डोक्यावरचा कर्जाचा भाजा सगळा भार उतरवून टाकणार, कर्ज माफ. शेतकऱ्यांसाठी काम करायचं ना, माफ कर्ज. चला आपण काम करूया. तुम्हाला बारा हजार रुपये मिळतात शेतकरी सन्मान, पंधरा हजार रुपये मिळणार, सोलर पंप तुम्हाला मिळणार. हे सगळं काम आपल्याला करायचं आहे आणि करणार आहोत आपण. आमच्या महिला लाडकी बहीण पंधराशे पंधराशे एक लाख दहा हजार भगिनी या आपल्या मतदारसंघात त्यांना दीड हजार रुपये प्रमाणे पैसे आले, पाच सहा महिन्याचे पैसे आले. काय म्हणत होते समोरचे लोक, त्याच्या जे जे हे काय खोटं सांगतात, असे एवढे पैसे कुठे येतात का? आणि पैसे आले आले तर म्हणते सांभाळा आता, हे पैसे नेते लोक काढून घेतील. तुमच्या खात्यावरचे पैसे शेजारचा माणूस कसा काढून घेईल? पण ठोक आपलं काहीतरी. मग हायकोर्टात गेले नागपूरच्या, अरे बंद करा, महाराष्ट्र बुडल, महाराष्ट्र बुडल. अरे सुर कसं काय महाराष्ट्र बुडल बाबा? मग आता आले, काय होत नाही, तुम्ही दीड हजार रुपये देता, आम्ही तीन हजार रुपये देतो. वा, त्यांना माहिती आहे ते सरकारमध्ये येणारच नाही. सांगायला काय जात, खोटं बोल, रेटून बोल. तुमच्या घरावर आमचं सरकार येणार आणि सोन्याचे कौल बसवणार, येणारच नाही तो काय. निवडून आल्यानंतर तिसरा पंतप्रधान संविधानाला नमन केलं, एका विशिष्ट आदरानं ते संविधानाची प्रत ठेवली आणि सांगितलं, अख्ख्या जगात बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात बदल करण्याचा कोणाला अधिकार नाही, ते करू देणार नाही. हे सगळं काम जे आहे तिथे चाललं. आता परत या गोष्टी चालणार नाही आहेत. पण आता मला तुम्हाला सांगायचं माझ्या बहिणींना, पंधराशे रुपयाऐवजी आता पुढच्या महिन्या डिसेंबर पासून एकवीसशे रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार. पंचवीस हजार महिलांना पोलिसांमध्ये आम्ही भरती करणार. मगाशी सांगितलं बारा हजार रुपयाऐवजी तुम्हाला पंधरा हजार देणार. आणि अजूनही सगळ्या जे गरीब आहेत आठ कोटी लोक, त्यांना दोन हजार एकोणतीस पर्यंत फुकट अन्नधान्याचा पुरवठा होत राहणार. आमचे जे वृद्धग्रस्त आहेत, वयस्कर आहेत, पंधराशे रुपये महिना मिळतात, त्यांना सुद्धा आम्ही दोन एकवीसशे रुपये त्यांना सुद्धा देणार आहोत आता दर महिन्याला.
आमचे जे आता लाडकी बहिणी लाडका भाऊ असतो तो म्हणतो मला काय एस एस सी नंतर शिका, हुन्नर शिका, सुतार काम शिका, लोहार काम शिका, विजारी हे वायरमनचं काम शिका. I T I मधून चार लाख मुलांना आपल्याला जर्मनीला पाठवायचं आहे. तुम्ही शिकत असताना दहा हजार रुपये महिना आम्ही तुम्हाला देणार, पण शिका आणि जा जर्मनीमध्ये जा, दोन लाख तीन लाख रुपये पगार महिन्याला मिळेल, नाही तर इथं सुद्धा तुम्हाला नोकरी धंदा मिळेल, पण ते पैसे आपण देणार तुम्हाला. हे सगळं आपण करत असताना एक दोन नाही बरं, हे सगळ्या गोष्टी आता या पाच वर्षातलं दुसरं काम आपल्याला, या माझ्या मतदारसंघातील एकही माणूस झोपडपट्टीत राहणार नाही. रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, मोदी साहेबांची जी आहे ओबीसी घर योजना, सगळ्यांना फुकट घर, प्रत्येक घर अडीच लाख रुपयाचं, एक सुद्धा माणूस झोपडपट्टीमध्ये ठेवणार नाही. छगन भुजबळ जो सांगतो ते आम्ही करतो, केल्याशिवाय राहणार. समाजाला सुद्धा तेच, सगळ्यांना आपण ते घर. कधी मी आल्यानंतर दंगा फटका मारामारी झाली नाही, व्यापाऱ्यांना कधी त्रास झाला नाही, एक पैसा सुद्धा त्यांच्याकडून कधी जे वर्गणी द्या वर्गणी द्या नाही, काही नाही, कधीही नाही. मुस्लिम समाजाच्या लोकांना सुद्धा, जसं मराठा समाजासाठी सारथी आहे, दलितांसाठी बार्टी आहे, महाज्योती आहे, हे सगळे आहेत. मुसलमान समाजासाठी मार्टी आपण स्थापन केली. त्यांच्या मुलांना जसं सारथीच्या म्हणजे मराठा समाज, दलित समाज, आदिवासी समाज, सगळा समाज, मुस्लिम समाजाच्या सुद्धा मुला मुलींना पीएचडी साठी शंभर लोकांना पीएचडी करण्यासाठी मदत करणार, पंच्याहत्तर मुला मुलींना फॉरेनला पाठवणार दरवर्षी, प्रत्येकाच्या पाठीमागं चाळीस लाख रुपये खर्च करणार. आणि तुम्हाला बहिणीला सांगतो, एस एस सी नंतर मुलींना शिकवायचं, डॉक्टर करा, इंजिनियर करा, पायलट करा, सगळा खर्च गव्हर्नमेंट तुम्हाला तुम्हाला देणार. मुलींचं शिक्षण थांबवायचं नाही, सावित्रीबाई फुल्यांचा वादा आहे, सगळ्या मुलींना शिकवायचं आहे. फुले शाहू आंबेडकरांचं नाव सांगतो आपण या सगळ्या दैवतांचं. आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे. आदिवासी समाजाला सुद्धा आपण हे काम करणार आहोत. आणि एक एकलव्यांचं काम करणार, एक भगवान एकलव्य, एक कोटी सदतीस लाख रुपये आपण मंजूर केला. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आपण तिथं बसवतो आहोत, एकलव्यांचा पुतळा बसवतो आहोत. काय पाहिजे आपल्याला या राज्यामध्ये? आपल्याला हे सगळं करत असताना मुस्लिम समाजामधले त्यांच्या ज्या मशीद आहेत त्यांना दोन लाख रुपये द्यायचो, म्हणजे त्या काय म्हणतात मदरसा, त्या मदरसांना शिकवण्यासाठी दोन लाखाच्या ऐवजी आता दहा लाख रुपये. प्रायमरी शिक्षण असेल सहा हजार रुपये म्हणत होते, आता सोळा हजार रुपये. आणि वरचं शिक्षण जर असेल आठ हजार तर अठरा हजार रुपये आपण केलं. मौलाना आझाद कॉर्पोरेशन सदतीस कोटी रुपये होते, आम्ही पाचशे कोटीची केली. भाग भांडवल सातशे कोटी हजार कोटी दिलं. शिष्यवृत्ती पन्नास हजार रुपये केली. पोलीस भरतीमध्ये प्रशिक्षण आपण त्यांना देणार. महिलांचे तीन हजार बचत गट स्थापन केले. अनेक कामं सगळ्यांसाठी. थांबा आपण, मला माहिती आहे, सब बसा, चला ते जागेवर बसा. काही नाही, दहा नंतर काय पाच दहा मिनिटांनी होत नाही. काल रात्री आमचे एक मित्र आले होते, दोन वाजेपर्यंत भाषण करत होते. काय सांग, काय झालं? पाच दहा मिनिटांनी काय होत नाही. झालं माझे सत्तावन्न राजकारणामध्ये. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे गेली चाळीस वर्ष आमदार म्हणून काम करतोय, मंत्री झालो एकोणीसशे नव्वद मध्ये. तेव्हापासून सगळ्यात सिनियर मंत्री मी, उपमुख्यमंत्री सिनियर मी, आमदार आता आणखी पाच वर्ष तुम्ही निवडून देणार, माझी पंचेचाळीस वर्ष होणार. माझ्या आयुष्यातला अर्ध आयुष्य तिथे जाणार. आता काय हे सगळं करायचं आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर ना, आणि जरा काय मिळालं तर एवढा इगो, मी हे झालं, मी आमदार झालं, मी अमकं झालं, मी फलाना ढेकणं, काय झालं लोकांशी बोलायचं, हवेतच उडतात. त्यांना मला सांगायचं आहे, किसी लहान समाजाचा माणूस रायप्पा महार दलित समाजाचा, ही लहान लहान माणसं. महाराजांच्या सैन्याला आपण मावळ्यांची सेना म्हणतो. ह्या सगळ्या अठरा पगड जातींची सेना होता. जीवा म्हणून वाचला माझा शिवा, जीवा महाला, शिवा काशीद. काय सांगा, लोक सांगतात, सगळे म्हणतात महाराजांच्या विरुद्ध जे आहे तर कृष्णाजी भास्कर ते वकील होते औरंगजेबाचे. हो, औरंगजेबाचा वकील कृष्णाजी भास्कर होता, तर महाराजांचे वकील कोण होते? काझी हैदर मुसलमान. महाराजांचे अर्धे अंगरक्षक मुसलमान होते, तेरा सेनापती मुसलमान होते. काय सांगतात? अरे ज्या अफजल खानाला मारला असं तुम्ही शिवाजी महाराजांनी आपण जो इतिहास सांगतो, ती वाघ नख जो बनवलं तो मुसलमान होता, रुस्तमे जमा, त्याने ती वाघ नख बनवली. हा सगळा इतिहास तिकडे मांडला जाईल. जस जसं तुम्ही पुढे जाल फिरत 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 एक तास लागेल. मदारी मेहतर औरंगजेबाचा आग्र्यावरून जेव्हा महाराजांनी पळून जायचं, सुटका करून घ्यायचं ठरवलं, काय केलं? आजारीपणाचं सोंग केलं. अंथरुणात झोपलोय मी, आजारी आहे, आणि परमेश्वराचा आशीर्वाद मिळावा म्हणून जी फळं आहे त्याचं वाटप सुरू केलं. आणि एक दिवशी ठरवलं त्या फळाच्या पेटाऱ्यातून बाहेर पडायचं. पण दर तासाला येऊन मोगलाचे सेनापती बघायचे अंथरुणामध्ये महाराज झोपलेत की नाही. मग काय करायचं? मदारी मेहतर त्याने सांगितलं, महाराज मी झोपतो. महाराजांचं पांघरून घेऊन मदारी मेहतर झोपला. महाराज पेटाऱ्यात बसून महाराष्ट्राकडे निघाले. तासा तासाला मोगल सैनिक येत होते. शिवाजी राजा सोया है, सोया है, सोया है, सोया है. महाराज तोपर्यंत गेले बाहेर. आणि नंतर हा मदारी मेहतर पण उठला आणि सरळ चालत चालत बाहेर निघून गेला. रायगडावर पोहोचला. महाराजांनी विचारलं, तुला काय पाहिजे मदारी? मला काही नको, फक्त या तुमच्या सिंहासनाची सेवा करण्याची संधी मला मिळाली पाहिजे. जर हा मदारी मेहतर हा सापडला असता तर तुकडे तुकडे केले असते. हा मदारी मेहतर मुसलमान होता. आम्ही इतिहास बदलतो, जातीपातीची भांडणं लावतो आहोत.
धर्माधर्मात भांडण नाही पाहिजे आम्हाला. आमचं जात पात धर्म सगळं काही विकास विकास सगळ्यांसाठी आहे. आणि म्हणून आणि आमचे कामं पण होतात साहेब, आम्ही ते करणार. आता आणखी एक दीड महिना राजस्थानचे शंभर लोक आणि इथले शंभर लोक काम करतात बरं. त्याची फक्त आम्ही प्रतिकृती दाखवली की कसं कसं राहतात. दीड दीड वाजेपर्यंत तुम्ही लोक बघत होता. छगन भुजबळचं तर नाव आलं की काम होतंय तेव्हा. जो भी काम चाहो सरेआम हो जाएगा, बस मेरा नाम ले लेना, तुम्हारा काम. पण जातीपातीच्या भांडणात अडकू नका. संत तुकारामांनी सांगितलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. जातीभेद वगैरे आपल्याला काय नको, आपल्याला विकास पाहिजे ना, बस एक नंबरचं बटन छगन भुजबळ घड्याळाचं निशाणी बटन दाबायचं, संपलं. अर्धा तास तुम्ही माझ्यासाठी दिला, पाच वर्ष तुमच्यासाठी. महिलांना सांगतो असं बोलायचं नाही, मी आता जेवण करते, मग भांडी घासते, मग मुलं आले, मग अमुक झालं, बघा गडबड होईल, मग बंद होईल तुमचं ते सगळं काय. हा अगोदर सकाळी उठलं का पहिलं म्हणलं आपल्या घरच्या लोक चला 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 लाईन लावा, अगोदर मतदान मग सगळं काम. काय पण एक कुठेही आपलं भांडण नाही, जातीत पातीत भांडण नाही, सगळ्यांनी शांततेनं काम करा. महाराष्ट्र मजबूत आपल्याला ठेवायचा, तो एक संध ठेवायचा आहे. तालुका एक संध राहिला, जिल्हा एक संध, राज्य एक संध. भारताला आज महाराष्ट्रानं कितीतरी देत आहे, आजही देत आहे. सेनापती बापटांनी म्हटलंय, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्र या भारताचा आधार आहे. आणि त्यामुळे जातीपातीची भांडण बाजूला ठेवूया आपण. आणि पुन्हा एकदा हा येवला लासलगाव तालुक्याच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी महायुतीचं सरकार तर येणारच आहे. पण तुमचा सुद्धा आमदार तिथं मंत्रिमंडळात तर बसणारच आहे, शंभर टक्के बसणार, त्याच्याबद्दल काही काळजी करू नका. पण आज भांडण कराल, उद्या त्यांचीच तोंड, आणि त्यांना सुद्धा मला सांगायचं आहे, उगीच कशाला पंगा एकमेकाशी घेता, गडबड काय करायची नाही. शांततेनं तुम्ही राहा, शांततेनं आम्ही पण काम करत राहू. काय आता जे काय आहे ते तर सहन केलं पाहिजे. आता आम्ही निवडून येणार, आता त्याला तुम्ही तरी काय करणार आहात?
पण गडबड करायची नाही. आणि म्हणून शेवटला सांगतो या सगळ्या लोकांना, मत उलझना हमसे, मत उलझना हमसे, हम दिखने में बहुत सीधे हैं. मत उलझना हमसे, हम दिखने में बहुत सीधे हैं, मगर हमारी हरकतें तुम्हारे औकात से भी भारी है. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. सयाजीराव शिंदेपासून आपल्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लगेच दुसऱ्या उद्या सकाळी.